राजकारण कुणी केलं नाही सांगा ना? छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकारण केलंय, बाबासाहेबांनी राजकारण केलंय, शाहू महाराजांनी राजकारण केलंय, महात्मा फुलेंनी सुद्धा राजकारण केलंय. मग तुम्ही आम्ही का राजकारण करू नये? मित्रांनो, तरुणांनी राजकारणामध्ये सक्रिय व्हावं. मी आज एक व्हिडिओ ठिकाणी प्रामुख्याने सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण संपल्यावरती सांगायचे, बाबानो माझं भाषण संपल्यावरती तुम्ही तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला शासन करती जमात व्हायचं आहे. माझ्या बहुजन समाजाला जर राजकारण समजत नसेल तर त्यांनी परत एकदा राजकारणात उतरावं आणि समजून घ्यावं राजकारण काय. मित्रांनो, आपल्या आयुष्यातली सगळ्यात महत्वाचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं राजकारणामध्ये सापडतात. माझ्या दलित बांधवांना, माझ्या बहुजन समाजातल्या तरुणांना माझं प्रामुख्यानं सांगणं आहे, आपल्याला राजकारण समजून घ्यावं लागेल. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या भाषणामध्ये चार मानवमुक्तीचे राजमार्ग सांगतात. त्यांनी नामांतर सांगितला, स्थलांतर सांगितला, धर्मांतर सांगितला आणि सत्तांतर सांगितलं. बाबासाहेबांचं स्वप्न होतं एक दिवस हे दलित बहुजन सत्ताच्या चक्र हलवतील.